सिल्लोड तालुक्यातील अजिंठा गावातील मासूम अस्मिराचा पहिला रोजा, कुटुंबियांकडून दीर्घायुष्यासाठी दुवा. सिल्लोड तालुक्यातील अजिंठा गावात पवित्र रमजान महिन्यात एक भावूक आणि प्रेरणादायी प्रसंग पाहायला मिळाला. गावातील अजमत खान यांची पाच वर्षीय चिमुकली मुलगी अस्मिरा खान हिने आपल्या आयुष्यातील पहिला रोजा पूर्ण करून कुटुंबासह ग्रामस्थांची मने जिंकली. अवघ्या पाचव्या वर्षी रोजा पाळण्याचा निर्धार करून अस्मिराने सर्वांना आश्चर्यचकित केले. पहाटे सहरीच्या वेळी ती कुटुंबियांसोबत उठली आणि पूर्ण उत्साहाने रोजाची नियत केली. दिवसभर तिने संयम, श्रद्धा आणि चिकाटी दाखवत रोजा पूर्ण केला. कुटुंबियांच्या सांगण्यानुसार अस्मिरा दिवसभर इबादत आणि दुवा करण्यात रमली होती व तिने कोणतीही तक्रार केली नाही. सायंकाळी इफ्तारच्या वेळी कुटुंबियांनी तिचा रोजा दुवाच्या वातावरणात सोडवला. यावेळी घरात छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नातेवाईक आणि मित्रपरिवाराने अस्मिराचे अभिनंदन करत तिच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी दुवा केली. लहानपणापासूनच मुलांमध्ये दीनची तालीम आणि चांगले संस्कार रुजविणे आवश्यक आहे, असे मत कुटुंबियांनी व्यक्त केले. अस्मिराच्या या पहिल्या रोजामुळे संपूर्ण कुटुंबाला अभिमानाची भावना निर्माण झाली असून गावातही तिच्या धैर्याची आणि श्रद्धेची चर्चा रंगली आहे. रमजानच्या पवित्र महिन्यात अस्मिराने ठेवलेला हा पहिला रोजा इतर मुलांसाठी आणि कुटुंबांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, सिल्लोड.